नमस्ते, तर सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आणि आज आहे शनिवार आणि आज आम्ही आलेलो आहे वॉलमार्टमध्ये. तर हे इथलं लोकल शॉप आहे. इथं सगळ्या लोकल भाज्या वगैरे मिळतात आणि खास करून शनिवारी सकाळी गेल्यानंतर भरपूर भाज्या असतात तिथे. सगळ्या फ्रेश भाज्या त्यांनी भरून ठेवलेल्या असतात. तर आज इथं बघाल तुम्ही खूप सारे भाज्यांचे ऑप्शन आहेत. काकडी आहेत, ही ढबू मिरची आहे लाल, कांद्यांचे तर खूप सारे प्रकार आहेत, पुढे मी दाखवतेच तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि बाकीच्या भाज्या पण म्हणलात तर इथे ॲव्होकॅडो असतं, ते टोस्ट बनवायसाठी मी घेत असते. टोमॅटो आहेत फ्रेश. आणि हिरव्या भाज्यांमध्ये आज मला इथं मिळाली मोहरीची भाजी.
I like it, but it's not okay. Yeah. Whatever, can I walk away? Oh yeah. I can still see your face, so tell me what to do, 'cause I can't find a way. I love you, you don't love me back, back. I can't stand this feeling inside.
तर ही आहे मोहरीची भाजी आणि थंडीमध्ये मोहरीची भाजी चांगली असते खायला. तर मी एक मोहरीची पेंडी घेतलेली आहे, मागच्या आठवड्यात पण घेतली होती, त्याची पण भाजी बनवली होती. प्लस इथे सगळ्या भाज्या असतात वेगवेगळ्या, इथल्या भाज्या आहेत त्या. केल वगैरे आहे आणि ब्रोकली आहे, तर ब्रोकली पण घेतलेली आहे, ब्रोकलीचं पण मी भाजी बनवते. आणि बाकीच्या पण खूप साऱ्या भाज्या आहेत, त्यांची नावं खूप वेगवेगळी आहेत. आणि केळी पण भरपूर असतात शनिवारी, चांगल्या फ्रेश केळी मिळतात. तर मी काय करते, थोड्या पिकलेल्या घेते पहिल्या 4 दिवसांसाठी आणि नंतर थोड्या कच्च्या घेते, म्हणजे त्या जास्त पिकत नाहीत आणि आठवडाभर मग त्या केळी खायला राहतात चांगल्या. तर मी आता तुम्हाला दाखवते की इथं कांद्याचे किती सारे प्रकार असतात. हा जो कांदा मी आता खाली ठेवला तो आतून पांढराच असतो. हा दुसऱ्या प्रकारचा कांदा आहे, हा पर्पल कांदा आहे, हा आतून लाल असतो आणि हा प्युअर कांदा आहे, बाहेरून आणि आतून पांढरा असतो हा कांदा. तर या सगळ्या कांद्यांचे जे रेट आहेत ते ऑलमोस्ट सेमच असतात. आणि अजून एक वेगळ्या प्रकारचा कांदा म्हटलं तर हा येलो कांदा आहे, थोडासा आतून पिवळसर कलर असतो याचा. आणि इथे बटाट्याचे पण खूप सारे प्रकार असतात, तर थोडे स्टार्ची, नॉन स्टार्ची, त्याच्यावरून आपण ते घेऊ शकतो आहे. तर हे आहे लसूण, आज थोडी लसूण लागणारच आहे मला. तर इथे हे असे मोठे मोठेच कांदे भेटतात.
छोटे कांदे नाही भेटत इथं. आणि इथं फळांमध्ये पण खूप सारे ऑप्शन आहेत. ग्रेप्समध्ये 2-3 प्रकार आहेत. तर मी जे पर्पल कलरचे ग्रेप्स आहेत ते घेत असते, ते चांगले वाटतात आम्हाला. आणि प्लस बाकीचे सफरचंद किंवा ऑरेंज वगैरे आहेत ते इथं सुट्टे पण भेटतात. तर आमची जी ग्रॉसरीची शॉपिंग झालेली आहे, आता आम्ही थोडं फ्रोझन सेक्शनमध्ये मशरूम घ्यायचे होते तर ते घेतले आम्ही. आणि इथं मसाले पण खूप सारे भेटतात. असं नाही आहे की इथं इंडियन स्टोअरला जावं लागतं. बऱ्यापैकी मसाले वॉलमार्टमध्ये भेटून जातात. खूप साऱ्या प्रकारच्या मिरच्या आहेत आणि इथले वेगवेगळे मेक्सिकन मसाले पण आहेत. पण आपल्याला जर मिरच्या वगैरे हव्या असतील, काळी मिरची पूड किंवा बाकीचे खडे मसाले हवे असतील तर ते सगळं इथं भेटून जातं. आणि प्लस इथं सगळे हे पण भेटतात, आपले कडधान्य पण भेटतात. थोड्या डाळी फक्त भेटत नाही तिथे. तर आमचं एक पिकअप पण होतं ऑनलाईन ऑर्डर केलेलं, तर ते आम्ही कर्ब साईड पिकअप केलेलं आहे. इथं कसं असतं, पिकअपच्या पार्किंगमध्ये थांबायचं आणि नंतर मग आपण तिथून कॉल करायचं त्यांना आणि मग ते आपल्याला गाडीत येऊन आपलं पार्सल देतात. तर कसा वाटला video मला कमेंट करून नक्की सांगा.